करायचा.
नमस्कार, हां बोला.
नमस्कार, मी भारत कदम, तालुका कृषी अधिकारी. आपल्या इथं म्हैसगावमध्ये छाया पोपट सातव यांची डाळिंबाची बाग जी आहे, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून 2021-22ला आम्ही त्यांची निवड केलेली होती. त्यातून ह्या वर्षी या शेतकऱ्याला जे आपल्याला उत्पन्न दिलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट माल आलेला आहे आणि त्यातून त्या शेतकऱ्याला नक्कीच फायदा झालेला आहे. 2021-22मध्ये त्यांचं 70 आर क्षेत्रामध्ये आम्ही 518 रोपासाठी अनुदान दिलेलं होतं. त्याचं कुशल आणि अकुशलचं 1,83,000चं अनुदान होतं. त्यापैकी आम्ही त्यांना 1 लाख साधारण एकोण दोन्ही 93,016 रुपये हे कुशलचे दिलेले आहेत आणि मजुरीची रक्कम आहे ते 33,999 अशा प्रकारे अनुदान दिलेलं आहे. आणि त्याचा फायदा म्हणजे हातभार म्हणून आम्ही शासनाकडून त्यांना मदत जी दिली त्याच्यामुळेच आज हे शेतकरी इथं उभे राहिलेले आहेत. आणि मला वाटतं की असं जर शेतकऱ्यांनी लागवड केली आणि कष्ट जर स्वतःचं केलं तर नक्कीच त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. असेच शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं मी त्यांना सर्वांना विनंती करतो.
तुम्ही पण दोन शब्द बोला.
तुम्हाला किती ह्याला खर्च आला तो?
टोटल का एक 8 ते 9
एक मिनिट, एक मिनिट, बोला बोला.
नमस्कार.
हां.
कदम साहेबाच्या मार्गदर्शनाखाली किंवा आमच्या इथल्या म्हैसगावच्या कृषी साहेबाच्या ह्याच्याखाली आम्हाला अनुदानाचा भरपूर लाभ झाला. साहेबांनी वेळोवेळी आम्हाला म्हणजे अनुदानाचं व्यवस्थित हे केलं, त्यांच्या ह्याच्यात व्यवस्थित उत्पन्न मिळालं, समाधानी आहे.
चालतं. किती मिळालं अनुदान तुम्हाला?
साधारण 1,42,000च्या आसपास मिळालं.
हां, चालतं.